भारताच्या लेकीनं पॅरिस ऑलिम्पिकमध्ये तिरंगा डौलाने फडकवला. नेमबाज Manu भाकरने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये फक्त मेडल्सचीच कमाई केली नाही, तर तिने नवा इतिहास घडवलाय. बघूया.
Manu भाकरने रचला इतिहास. एकाच ऑलिम्पिकमध्ये दोन मेडल जिंकणारी Manu Bhaker ही पहिली भारतीय खेळाडू ठरली. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये Manu भाकरनं इतिहास रचला. ऑलिम्पिकच्या दुसऱ्याच दिवशी Manu भाकरने दहा मीटर एअर पिस्टल प्रकारात कांस्य पदकाची कमाई केली होती. ऑलिम्पिकमध्ये नेमबाजीत मेडल जिंकणारी Manu Bhaker ही पहिली भारतीय महिला नेमबाज ठरली होती.
मनु नमस्ते, खूब खूब अभिनंदन आपको, बहुत बहुत बधाई.
बहुत बहुत शुक्रिया सर.
वैसे पॉइंट वन से आप सिल्वर आपका रह गया, लेकिन उसके बावजूद भी आपने देश का नाम रोशन किया.
हम्म, जी.
आप आपको दो प्रकार की क्रेडिट मिल रही है.
<laughs>
एक तो आप कांस्य पदक लाई, लेकिन भारत की पहली महिला है जो इस में मेडल लेके आई हो.
बिल्कुल.
मात्र Manu Bhaker एवढ्यावरच थांबली नाही. आणखी एक इतिहास तिला रचायचा होता आणि मिश्र सांघिक स्पर्धेत तिने तो इतिहास रचला सुद्धा. Manu Bhaker आणि सरबजोत सिंग यांनी दहा मीटर एअर पिस्टल मिश्र सांघिक प्रकारात कोरियाच्या जोडीला धूळ चारली आणि पुन्हा मेडलवर अचूक निशाणा साधला. दोघांनी कांस्य पदक पटकावलं. त्यामुळे आता एकाच ऑलिम्पिकमध्ये दोन मेडल जिंकणारी Manu Bhaker ही पहिली खेळाडू ठरली आहे.
एक दोन वर्ष नाही, सलग चार वर्ष तिने या पदकाची वाट बघितली आहे. गेल्या वेळा पण तेवढी ती काबिल होती आणि आता तर गेल्या वर्षभर ती जसपालकडे म्हणजे तिच्या जुन्या कोचकडे प्रशिक्षण करते, जो स्वतः ऑलिम्पियन होता, आणि आज त्या दोघांनी मिळून चमत्कार दाखवला. याच्या पुढच्या ऑलिम्पिक्समध्ये आणि किंवा पुढच्या स्पर्धांमध्ये आम्ही आणखीन भरपूर पदकं मिळवू आणि सेम maharashtraमध्ये असंच होणार आहे.
नेमबाजीत राज्यवर्धन सिंग राठोड यांनी अथेन्स ऑलिम्पिकमध्ये रौप्य पदकाची कमाई केली होती, तर बीजिंग ऑलिम्पिकमध्ये अभिनव बिंद्राने भारताला पहिलं वहिलं सुवर्ण पदक पटकावून दिलं होतं. त्यानंतर मग लंडन ऑलिम्पिकमध्ये गगन नारंगनं कांस्य पदकाची कमाई केली होती. लंडन ऑलिम्पिकमध्येच विजय कुमारनं रौप्य पदकाची कमाई केली होती. त्यानंतर आता Manu भाकरने दहा मीटर एअर पिस्टलमध्ये कांस्य पदकाची आणि दहा मीटर एअर पिस्टल मिश्र सांघिक प्रकारातही कांस्य पदकाची कमाई केली आहे. टोकियो ऑलिम्पिक ते पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मेडल जिंकण्यापर्यंतचा Manu भाकरचा प्रवास तितकासा सोपा नव्हता. खरं तर टोकियो ऑलिम्पिकमध्येच Manu भाकरकडून सर्वांना मेडलची अपेक्षा होती, मात्र मनूकडून साफ निराशा झाली. पिस्तूलने साथ न दिल्यानं Manu भाकरच्या हाती अपयश आलं. टोकियोत पदक हुकल्यानंतर मनू शूटिंग सोडणार होती. ते या काळात नैराश्येतूनही गेली, मात्र त्यावरही Manu भाकरनं जिद्दीनं मात केली.
पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नेमबाजीत तिने दोन मेडल्सची कमाई केली. पंचवीस मीटर एअर पिस्टल हा मनू भाकरचा आवडता प्रकार आहे. त्या मनू भाकरला पॅरिस ऑलिम्पिकमध्ये तिसरं मेडलही जिंकण्याची संधी आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.